नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश जलवाड. गमादेवी यात्रानिमित्त आज कुस्तीची स्पर्धा 11 वाजेपासून सुरुवात झालेली आहे. यामध्ये लहान 14 वर्षापासून ते समोर प्रौढापर्यंत ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. यामध्ये जे की प्रथम बक्षीस जे 11,000 रुपये होतं, हे भीमराव कदम यांनी 11,000 हे जे बक्षीस शिवराम जाधव यांच्याकडून यांना मिळालं आहे. आणि या कुस्तीमध्ये आमचे पत्रकार विकास भालेराव, गणेश जयस्वाल, शेळके, जाधव, इतर सर्व मंडळ उपस्थित आणि गावाचे सदस्य, ग्रामविकास अधिकारी आणि पंचायत समितीचे शिवाजीराव घुगरे पाटील, आमच्या गावाचे पाटील आणि पळसपुरे म्हणा, छायाचित्रामध्ये जे दिसलेले सर्वेच हे जे नाव घेण्यामध्ये विलंब होईल, त्यामुळे काही जे मुखामध्ये नाव आहेत काही लोकांची, ते नावं घेण्यास काय हरकत नाही. त्याच्यामुळं ह्या स्पर्धा अतिशय जोमामध्ये चालल्या, जेणेकरून लहान पैलवान यांनीही चांगल्या प्रकारे कुस्ती खेळून आपला विजय घेऊन बक्षिसाचं पारित केलेले आहे. आणि हे बक्षीस प्रत्येकांना देणगीच्या स्वरूपामध्ये देण्यात आले. त्यामध्ये कसल्याच प्रकारे काही अडचणी नसल्यामुळं, कसल्याही प्रकारे समस्याही निर्माण न झाल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे इस्लापूर यात्रेमध्ये कुस्ती स्पर्धा लावण्यात आली. त्यामध्ये जनार्दन पाटील म्हणा, वाजवणारे जलोड काका म्हणा किंवा इतर सर्वच जण जे की या स्पर्धेमध्ये होते आणि पॉलिटिशियन लीडर बी यामध्ये होते किंवा सर्व जे सर्व सर्व शेरे साहेब म्हणा आणि पोलीस खात्याचे
बाजूला बसून बाजूच्या पेंडॉलमध्ये निश्चित कुस्त्या पाहाव्या.
अशा प्रत्येकानं या स्पर्धा पाहण्यासाठी आपला उत्साह तिथं दाखवून दिला होता. हे समोर पहा.
कृपया पंचांच्या भोवताल विनाकारणच्या लोकांनी बसू नये. 100च्या कुस्त्या चालू असून आपण 100च्या कुस्त्या खेळाव्या. 100च्या कुस्त्याच्या पैलवानांनी रिंगणात यायचं आहे. 100च्या कुस्त्या किती राहिल्या? याच्यानंतर 200 रुपयाच्या कुस्त्या चालू होतील. याच्यासाठी सुद्धा पंच म्हणून आनंदजी शेळके, जेटी काका पाटील आणि राजलिंग महाराज चटणे हे असतील. यांच्या माध्यमातून पंचांनी याच्यानंतर 200च्या कुस्त्या होतील. ज्या मानकऱ्यांनी कुस्त्यासाठी बक्षीस ठेवलं अशा सर्वच मानकऱ्यांचे आम्ही शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करीत आहोत. प्रथम बक्षीस शिवरामजी जाधव, जिल्हा पोलीस पाटील संघटना, नांदेड यांच्यापैकी यांनी मंचाकडे यायचं आहे. द्वितीय बक्षीस कैलासवासी आनंदराव हराळे यांच्या स्मरणात 7001 रुपये आहे. तरी यांच्या कुटुंबातून कोणी असेल तर यांनी मंचाकडे यायचं आहे. तृतीय बक्षीस 5001 सौ अनिताबाई अनिल शिंदे, सरपंच पांगरी, श्री अनिल शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे 5001 रुपयाचं तृतीय बक्षीस. यांनी मंचाकडे येण्याची कृपा करावी. आणि चतुर्थ बक्षीस आहे 3501 रुपये.
ढोलकीवाल्याला विनंती, कुस्तीपाशी आपलं वाद्य सज्ज ठेवा. वा, सुंदर तुम्ही कुस्त्या चालू आता.
आणि मोठ्या कुस्त्यांना विनंती पैलवानांना आपला आधार कार्ड बघल्याशिवाय 2000च्या कुस्त्या लागणार नाहीत. विनंती, आपला आधार कार्ड नसेल तर व्हॉट्सअपवर आपण मागून घ्यावं. आधार कार्ड शिवाय 2000च्या कुस्त्या लागणार नाहीत. प्रेक्षकांना अतिशय प्रतिसाद मिळालेला आहे. कोणता पैलवान जिंकलेला आहे? वा वा, इस्लापूरचा पैलवान हरलेला आहे. इस्लापूरला कुस्ती माहिती तरी पैलवानांचं स्वागत इस्लापूरच्या वतीने. 50 रुपये मेंढकर यांच्याकडून सुद्धा 50 रुपये पारितोषिक दिले. दिली टोकन एकच द्या काका. अनवर पैसे दे इकडे दे. दादा ते 50 घेऊन जा, दादा ते 50 घेऊन. धन्यवाद दादा, आमच्या खेळाडूला तुम्ही हरवल्याबद्दल धन्यवाद. कधी खेळाडूंचं मानधन देणं हे कर्तव्य आहे. वा, अतिशय छान. याला म्हणतात खेळाडू. सर्व एवढ्यामध्ये खेळ खेळणं म्हणजे याला म्हणतात खेळाडू. अरे दादा अतिशय छान उत्कृष्ट कुस्ती चालू आहे त्या दोघांची.
तुला नातू होते
सेंटर मधली कुस्ती. नरसिंह बाबाजी 15 मिनिट झाले कुस्ती चालू आहे. त्या पैलवानांचं सुद्धा आमच्या गमादेवी यात्रेमध्ये हार्दिक शुभेच्छा. नंबर 1 ची कुस्ती. 4 कुस्त्या ग्राउंड मध्ये चालू आहेत. सर्व पंचांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आपण कुस्त्या अशाच लावावं, नो फिक्सिंगच्या कुस्त्या लावावं. एका गावातला पैलवान दोन्ही राहू नये. हा लावू द्या, लावू द्या, काय करू नाही. पुन्हा एकदा लाल चड्डी, निळी चड्डी. वया गटाचं कमी वय गट आहे मात्र कुस्ती नाही. हा आता झाली झाली झाली. हा प्रेक्षकावर मदत जात नाही. पैलवानाला बोलून घ्या, पैलवानाला तिकडे बोलून घ्या. तिकडे जा, तिकडे जा आधी. बक्षीस पुन्हा घ्या, तिकडे जा आधी, तिकडे जा, काय वर नाही. टोकन तुझ्या शिल्लक टाक. टोकन जर गेलं तर पैसे भेटणार नाहीत. आणि जाऊ द्या सर, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या सर. जल्लोष करू द्या मात्र दोरीच्या मधात कोणी यायचं नाही जल्लोष करताना. मुख्तार भाई छोड दो उनको. वा, अतिशय छानपणे 20 मिनिटं झाली सेंटरची कुस्ती चालू आहे. स्लो मोशन मध्ये कुस्ती चालू आहे. स्टेट लेवलची कुस्ती चालू आहे, सेंटर मध्ये चालू आहे. वा, दोन्ही पैलवान ताकदीमध्ये आणि युक्तीमध्ये, म्हणजे जे पेच राहतील डाव पेच, त्या दोन्ही मध्ये गुणसम इक्वल असलेले दोन्ही पैलवान सेंटर मध्ये कुस्ती लावलेली आहे. त्या पंचांची विनंती, उत्कृष्ट कुस्ती लावलेली आहे. आपण 20 मिनिट झाली कंटिन्यू कुस्ती चालू आहे. 200 रुपयाची कुस्ती चालू आहे सेंटर मध्ये.
श्री माननीय अनुराग शेळके साहेब, शेळके साहेबांनी कुस्ती लावलेली आहे. दोन्ही पैलवान आमने सामने, गावाचं नाव माहित नाही. कोसमेटचा पण लाल चड्डी आहे का? इकडला का? जे चालू आहे ते का? हा, जे चालू आहे कोसमेटचा पैलवान, खालचा नाव माहित नाही. उत्कृष्ट कुस्ती 20 मिनिटं कंटिन्यू चालू आहे. वरचा पैलवान काळी चड्डी कोसमेटचा पैलवान आहे. मुक्तार, एकाचीच कुस्ती लावू नका. त्याच्या कुस्त्या जास्त झाल्या, त्याला बसवा आता. बाकीच्याला खेळू द्या, नाराज होतात पैलवान. तसं करू नका तुम्ही. पंचांना विनंती, पाच सात कुस्त्या झाल्या त्याचे लावू नका, त्याच्या आठ कुस्त्या झाल्या म्हणून. चालू आहे, 200 चालू होत आहे. पंचांना विनंती. हा, वरती कुस्त्या लागल्या होत्या बरं, टोकन ही नवी कुस्ती होती त्याची. हा.
एक मिनिट मामा.
कुस्ती चालू, शेतकऱ्यांचं लेकरू. वा, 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 वा. शेतकऱ्याच्या लेकराला हार मानावं लागली. मी पहिलेच सांगतो, ते पैलवान आहे. संतूर वापरून सज्ज राहतो, लायबा वापरून सज्ज राहतो. काय करू? ओके दादा, धन्यवाद. खेळा, खेळा दादा, खेळा. सर्वांच्या कुस्त्या लागावे, पंचांना विनंती, एकाच पैलवानांच्या दोनदा तीनदा कुस्त्या लागू देऊ नका. सर्वांना बक्षीस मिळेल याची दक्षता घ्यावी. पुन्हा कोणत्या पैलवानाला विनंती, आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिकांना आपण पैसे मागायचे नाही, हरो किंवा जितो.
वो टेंट के सामने देखो, इधर के। अरे, आओ इधर आओ, बैठो, माने।
वा, अतिशय छानपणे कुस्ती चालू आहे. आमचे बंडू पाटील त्या सामन्याचे पंच, दोन्ही पैलवान उत्कृष्ट झाले, पाचशेची कुस्ती. वा, अतिशय छानपणे कुस्ती.
आओ, बैठो.
35 वयाच्या गटातील ही कुस्ती चालू, उत्कृष्ट कुस्ती. सामने निळी चड्डी आणि मेहंदी कलरची चड्डी, नील कॅप टोंगळ्याला काळी आणि पांढरी. डॉक्टर साहेब, राष्ट्रवादीचे मोठे नेते आमचे डॉक्टर साहेबांचं सुद्धा आमच्या कमिटीच्या वतीने शब्द सुमनाने स्वागत. पाणी का? हा, पंचांना पाणी द्यावं. बॉटल आहे का? त्याला बॉटल द्या. संजू दादा, पंचांना पाणी द्यावं. संजूरावजी गोळेकर, आपल्याला विनंती, पाण्याचा बॉक्स आणा छोट्या बॉटलाचा. सुशील कुमार जोशी, आमचे लाडके नेते, यावं.
वा, उत्कृष्ट पंच, अतिशय छानपणे कुस्ती. यानंतर होणारे हजारची कुस्ती, इस्लापूर वर्सेस परोटी. सखाराम माने बहिणवाड, माने बहिणवाड. हा, वैयक्तिक कुस्ती पुन्हा होईल. आमच्या इस्लापूरच्या ग्रामपंचायतच्या कुस्त्या झाल्यानंतर वैयक्तिक कुस्ती होईल. ओके, धन्यवाद. कोणाला?
कृपया समोर गर्दाखोरी करू नका. प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या कृपया.
पाणी द्या. हा. फक्त पाच पंच फिरायचे. पाचच पंच फिरायचे. कुस्त्या दिसणार गेल्या लोकांना. पंच जास्त आहेत आणि फिरणारे जास्त आहेत. सुशील महाराज जोशी आपल्याला बोलवायचं. कोणी जायचंय, पैलवान जिंकला तरी असेल तर आपण त्याला ग्राउंडच्या बाहेर बोलवायचं. झालेली आहे कुस्ती आमच्या कोल्हारीची.
कैलासवासी आनंदराव हराळे कोल्हारीकर यांच्या स्मरणार्थ अश्विन आनंदराव हराळे यांच्यातर्फे अश्विनजींनी सुद्धा यायचं आहे. तृतीय बक्षीस आहे सौ अनिता अनिल शिंदे, सरपंच पांगरी यांच्यातर्फे यांनी सुद्धा पेंडॉलमध्ये यायचं आहे. कृपया पंचांना त्रास देऊ नका. चांगला प्रतिसाद देत आहात, असाच प्रतिसाद.